नर्मदेहर. आज तारीख आहे सहा दहा दोन हजार पंचवीस. आज कोजागिरी पौर्णिमा आणि आम्ही आहोत नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये. इतरही भाविक आमच्यासोबत आहेत आणि आज माझ्या मातोश्रींना म्हणजे स्वर्गीय सौ सुमनबाई मच्छिंद्र आहेर यांच्या तिथीनुसार जर पाहिलं तर बावीसवं पुण्यस्मरण. माझ्या आईचं मातृत्व आज जाऊन मला बावीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि तिच्या कृपाआशीर्वादानेच खरं तर मी या स्थानावरती आहे. आणि माझी सौभाग्यवती, माझी सुवद्य पत्नी हरिभक्तीपरायण नर्मदा कृपांकित सौ सीमाताई महाराज आहेर, खरं तर त्यांनी पाहिलेलं नाही माझ्या आईला कधी, फोटोमध्ये पाहिलं, तिचं कर्तृत्व त्यांनी तिनं ऐकलं आहे. <clears throat> मी विचारलं, तू एवढं सगळं करत असते त्यांच्यासाठी, नसलेल्या आई माझ्या आईसाठी का? तर त्यांनी मला उत्तर दिलं की आई जर असते या ठिकाणी तर वर्षासाठी किती खर्च तिच्यासाठी त्यांच्यासाठी झाला असता. मग गेलेल्या आई जरी नसेल पण ती गेलेली जरी असेल पण त्या ठिकाणी तिचा आत्मा आपल्याला आशीर्वाद त्या ठिकाणी देईलच ना, मग काय फरक पडतो आई वडिलांसाठी केल्यानं. म्हणून त्या ठिकाणी दरवर्षी तिच्या पुण्यस्मरणानिमित्त सुवासिनीला म्हणजे आई नऊवार साडी घालायची म्हणून नऊवार साडी अगदी चांगल्या प्रतीची, त्या ठिकाणी ओरिजिनल सोन्याचं मंगळसूत्र, मणी आणि पायातले जोडवे वगैरे, आणि तेही चांदीचे ओरिजिनल, असं काही नाही का डुप्लिकेटपणा त्याच्यामध्ये अजिबात नाही. आणि एवढंच नाही, बऱ्याच वेळेला अधिक मासामध्ये सुद्धा बरेच तिनं मंगळसूत्र बनवले आणि त्या आईच्या स्मरणार्थ दान केले होते. तो व्हिडिओ आपण कधी पाहिलेला पण आहे. म्हणून या ठिकाणी बऱ्याच वेळेला असं करत असते की ती माझी आई तृप्त व्हावी, तिचा आशीर्वाद लाभावा. खरोखर माझ्या आईचा आशीर्वाद लाभतो त्या ठिकाणी आणि ती स्वर्गामध्ये खुश असेल, समाधानी असेल, म्हणून माझ्या नर्मदा माईच्या कृपेनं सर्व व्यवस्थित आहे. कारण तिची एक एक आठवण आमच्या जीवनामध्ये विशेष रूपाने आहे की आम्ही लहान असताना ती दानधर्म अगदी रोजाने कामं काम करून त्या ठिकाणी वारकऱ्यांना चहा पाजायची, काळा चहा पाजायची. नंतर दूध उपलब्ध व्हायला लागलं, नंतर थोडीशी परिस्थिती बरी झाली, नाश्ता करा घालू खाऊ घालायची, नंतर कालांतराने त्या ठिकाणी जेवण घालू लागली आणि त्याच जीवले रोप लाभेलेद्वारे त्याचा विलोक गेला गगनावरी. अशी परिस्थिती झाली की माझ्या सौभाग्यवतीचं त्या ठिकाणी सहकार्य मला लागलं. माझ्या नर्मदा क्र आईचा कृपाआशीर्वाद, नर्मदा माईचा कृपाआशीर्वाद लाभला, महिपती महाराजांचा आशीर्वाद लागला, भगवान परमात्म्याचा त्या ठिकाणी कृपाआशीर्वाद आहे. त्या अनुषंगाने नर्मदा माईच्या किनाऱ्यावर पायी नर्मदा परिक्रमावाशांसाठी मध्य प्रदेशमध्ये विशेष रूपाने आपलं न राघव नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र त्या ठिकाणी चालतं आणि नर्मदा माईच्या कृपेने ते होतं सर्व. हजारो लोक त्या ठिकाणी मोफत जेवण करून जातात आणि हा सगळा चमत्कारच आहे. एवढंच नाही बघा, त्या व्यक्तीलाच नऊवार साडी नाही तर उपलब्ध ज्या आदिवासी कोणी आणखी काही महिला त्या ठिकाणी उपलब्ध होत्या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी साड्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजे दानाच्या बाबतीमध्ये मी एक वेळेला कमी पडेल, पण मी माझी पत्नी म्हणून मोठेपण गात नाही आहे, पण खरोखर त्या ठिकाणी ती खूप काही करते. मी जेव्हा विचारतो, तुम्हाला सांगितलंच की तेव्हा का एवढं सर्व काही, तर आईवडिलांसाठी, हयात असणाऱ्या आईवडिलांसाठी खर्च होतोच ना. मग त्यापेक्षा आपण जरी गेले तर त्यावेळेला आपल्याला आता नाहीच सेवा करण्याकरता दिल्यानं काय फरक पडणार आहे, त्यांचा आशीर्वाद लाभेल आहे की नाही. तुका म्हणे पितर आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा. म्हणून खरोखर माझी नर्मदामाई भगवंत आणि आमचे जे पितर आहेत ते सर्व त्या ठिकाणी आशीर्वाद देतात, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. नर्मदे हर रामकृष्ण.